शनीची साडेसाती की देवाची परीक्षा? नमस्कार, आज मी तुमच्यासाठी एक खूपच सुंदर आणि चमत्कारी कथा घेऊन आली आहे. ही कथा नक्की शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मिळेल एक अत्यंत प्रेरणादायी संदेश. नर्मदा नदीच्या काठी वसलेल्या एका छोट्याशा गावात हरिदास देशमुख नावाचा एक साधा, गरीब पण अत्यंत प्रामाणिक माणूस राहत होता. त्याचं आयुष्य फारसं ऐश्वर्याचं नव्हतं, पण तो समाधानी होता. एक दिवस मात्र त्याच्या आयुष्यात वादळ आलं. ज्या कार्यालयात तो अनेक वर्ष प्रामाणिकपणे काम करत होता, तिथेच त्याच्यावर खोटा आरोप लावण्यात आला. त्याच्यावर चोरीचा आरोप झाला आणि कोणतीही चौकशी न करता त्याला नोकरीवरून काढून टाकण्यात आलं. त्या दिवसापासून हरिदासचं आयुष्य अंधारात गेलं. घरात आजारी आई, लहान मुलं, औषधं, कर्ज आणि हातात एकही पैसा नाही. गावात लोक कुजबुजू लागले, याच्यावर शनीची साडेसाती सुरू आहे. काही लोकांनी तर त्याच्याशी बोलणंही बंद केलं. पण या सगळ्या संकटातही हरिदासनं एक गोष्ट कधीच सोडली नाही, आपली श्रद्धा. दर शनिवारी तो पहाटे उठायचा, स्नान करून जवळच्या शनी मंदिरात जायचा. त्याच्याकडे दान देण्यासाठी काहीच नव्हतं, फक्त थोडंसं तेल, काही काळे तीळ आणि मनातली खरी प्रार्थना. तो नेहमी शनी देवांसमोर हात जोडून म्हणायचा, शनिदेवा, मला पैसा नको, मला सुख नको, फक्त माझं कर्म चुकीचं होऊ देऊ नकोस. महिने सरत गेले, पण संकट काही कमी झाली नाहीत. एके दिवशी एका श्रीमंत माणसानं हरिदासला बोलावलं आणि म्हणाला, खोटी साक्ष दे, तुला भरपूर पैसे देतो. क्षणभर हरिदास डगमगला. आईचं औषध, मुलांची भूक, घराचं कर्ज, सगळं त्याच्या डोळ्यांसमोर आलं. पण लगेच त्यानं डोळे मिटले, मनात शनिदेवांचं नाव घेतलं आणि ठामपणे म्हणाला, माझ्यावर कितीही संकटं आली तरी मी अन्यायाला साथ देणार नाही. तो क्षणच त्याच्या आयुष्याची खरी परीक्षा होती. त्याच रात्री हरिदासला एक अद्भुत स्वप्न पडलं. आकाश काळसर झालं आणि त्यातून नीलवर्णी तेजस्वी शनिदेव प्रकट झाले. त्यांचा आवाज गंभीर पण शांत होता. शनिदेव म्हणाले, हरिदास, लोक मला शिक्षा देणारा समजतात, पण मी न्याय देणारा आहे. जो संकटातही धर्म सोडत नाही, जो कर्माशी प्रामाणिक राहतो, त्याचं रक्षण मी स्वतः करतो. हरिदासच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. दुसऱ्याच दिवशीपासून घटना बदलू लागली.
जुना खोटा आरोप उघड झाला. खरी चौकशी झाली. ज्यांनी हरिदासला फसवलं होतं त्यांनाच शिक्षा मिळाली. हरिदासला आधीपेक्षा चांगली नोकरी मिळाली. गावात मानसन्मान वाढला. आईची तब्येत सुधारली. लोक आश्चर्याने म्हणू लागले, शनीने याचं आयुष्य बदललं. पण हरिदास शांतपणे म्हणायचा, शनिदेव शिक्षा देत नाहीत, ते आपली परीक्षा घेतात. जो संयम ठेवतो, जो कर्म शुद्ध ठेवतो, त्याच्यावर शनीची कृपा नक्की होते. शनीला घाबरू नका, कर्माला घाबरा, कारण शनिदेव न्यायाचा देव आहेत. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.